नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अल्लू अर्जुनची सुटका, बाहेर येताच मागितली माफी. दक्षिणात्य सुपरस्टार अल्लू अर्जुन सध्या चांगलाच चर्चेत आहे. हैदराबादच्या संध्या चित्रपटगृहात त्यांच्या पुष्पा 2 चित्रपटाचा प्रीमियर शो दरम्यान एका महिलेचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी त्यांच्यावर अटकेची कारवाई केली होती. या अटकेमुळे अल्लू अर्जुनला रात्री तुरुंगात घालवावी लागली आहे. त्यानंतर आता त्याची सुटका झाली असून तो तुरुंगातून बाहेर आलाय. अल्लू अर्जुनला पोलिसांनी अटक केल्यानंतर सगळीकडे त्याची चर्चा चालली होती. त्याला आता तुरुंगातच राहावे लागणार आहे का, असं विचारलं जात होतं. त्याचे चाहतेही चांगलेच नाराज झाले होते. मात्र त्याला एक रात्र तुरुंगात काढावी लागली आहे. त्यानंतर आज त्याची सुटका झाली आहे. रिपोर्टनुसार अभिनेत्याचे वडील आणि सासरे दोघेही त्याला घेण्यासाठी हैदराबादच्या चचलगुडा सेंट्रल जेलमध्ये पोहोचले. वृत्तानुसार तुरुंग अधिकाऱ्यांनी सांगितले की अल्लू तुरुंगाच्या कॅम्पसमधून मागील गेटमधून त्याचे वडील अरविंद आणि सासरे कंचरला चंद्रशेखर रेड्डी यांच्यासोबत बाहेर पडले, जे त्याला घेण्यासाठी आले होते.